तर मंडळी आता आम्ही आलो आहे आमच्या सुपारीच्या बागेमध्ये. इकडे बघताय तर सुपारीची बाग आणि माझ्या खांद्यावर आहे शिडी. इकडे बघताय मंडळी, ही बघा एवढी आता काळी मिरी आता सोलून झालेली आहे. सावकाश नाही, 10 एक दिवसानंतर सुकणार, म्हणजे ती काळी पडणार. ती कशा प्रकारे पडणार ती बघा, हे बघा अशा प्रकारे ही काळी मिरी होणार. नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत करतोय. मित्रांनो, खऱ्या अर्थाने खूप दिवसांनी हा व्हिडिओ करतोय. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहणार आहात मित्रांनो, झाडावरून काळी मिरी कशा प्रकारे काढली जाते आणि त्याच्यानंतर ती सोलणे आणि सुकवणे ही सर्व प्रोसेस तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, आता हा जानेवारी महिना चालू आहे आणि जानेवारी एंडिंग टू फेब्रुवारी अशा ह्या 2 महिन्यांमध्ये ना मित्रांनो, तर 2 महिन्यांमध्ये काळी मिरी काढण्यास तयार होते. तर आता आम्ही प्रथम जाणार आहोत आमच्या सुपारीच्या बागेमध्ये, तिथे काळी मिरी काढण्यास तयार झाली आहे झाडावरील. आणि दुसरीकडे आमच्या घराच्या शेजारी थोडीशी जागा आहे, तिथे देखील काळी मिरी झाली आहे काढण्यासाठी. ती देखील म्हणजे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला बागेतील काळी मिरी आणि आमच्या शेजारी झाडावर आंब्याचे झाडं आहे त्यावरती काळी मिरी तयार झाली ती काढण्याची प्रोसेस तुम्हाला दाखवणार आहे. तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर का नवीन असेल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल बटन दाबून नोटिफिकेशनला ऑल सिलेक्ट करा, म्हणजे येणाऱ्या नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला सहज मिळतील. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया.
आता आम्ही आलो आहे आमच्या सुपारीच्या बागेमध्ये. इकडे बघताय तर सुपारीची बाग आणि माझ्या खांद्यावर आहे शिडी आणि तिकडे गाडी लावले. तर पप्पा आणि मी आम्ही दोघेजण आलो आहे. तर आता पप्पा मोठ्या झाडांवरती चढतात, मला तर मोठ्या झाडांवरती चढता येत नाही, कारण मोठी झाडं आहेत ना आंब्याची झाडं, त्या झाडांवरती काळी मिरीची वेळ सोडलेली आहे आणि तिलाच मित्रांनो काळी मिरी तयार झालेली आहे काढण्यासाठी. तर आता बागेमध्ये जातोय. शिडी कशासाठी आणली तर मित्रांनो, पप्पांना झाडावरती काळी मिरी काढण्यासाठी ना एकदम सोयीस्कर होतं. आता तुम्ही व्हिडिओमध्ये पुढे बघाच. आता बागेमधून उतरतोय खालती. आजचा दिवस पूर्ण काळी मिरी काढणे, त्यानंतर सोलणे, नंतर सुकवण्याची प्रोसेस हे सर्व असणार आहे आजच्या व्हिडिओमध्ये. आजचा दिवसही त्याच्यामध्येच जाणार आहे सर्व. आणि आज सुट्टीचा दिवस आणि आता सकाळचे 8 वाजलेले आहेत.
चला व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत म्हणून राहा.
तर इकडे बघताय आता शिडी लावले, हे आंब्याचं झाड आहे बघा, खूप मोठं झाड आहे. आणि त्याच्या इथे मित्रांनो काळी मिरीचं रोप लावलं होतं, आता केवढं झालं आहे बघा, ते झाले असेल 5-6 वर्ष. पप्पांनी सुरुवात केली आहे काळी मिरी काढायला. आणि इकडे आमच्या साईडच्या बागेच्या साईडला बघा, इकडे साईडची बाग आहे ना शेजाऱ्यांची, इकडं पाणी लावतायत बागेला. बघा काळी मिरी काढण्यास तयार झाले बघा काळी मिरी. थोडे दाणे पिवळसर होतात. बघा आता पप्पा वरती वरती झाडावरचे काढत जातील आणि इथल्या खालच्या जवळजवळच्या काढून टाकतो पटापट.
आणि आता जी झाडावरील काळी मिरी काढतोय ना ती पन्नोर 1 ह्या जातीची आहे असं पप्पा बोलले. पप्पा आता कृषी विद्यापीठामध्ये आहेत तर त्यांना सर्व माहिती असते. तर आता सर्व बागेमध्ये जी काळी मिरी जी झाडं आहेत ना ती सर्व पन्नोर 1 जातीची आहेत, म्हणजे कलमी जाती आहेत. आणि हे बघा माझ्या हातामध्ये आहे, हे बघा हे घडं. अशा प्रकारे मित्रांनो हे भरगच्च दाणे असतात गडाला एका. आणि आमच्या घराच्या शेजारी आहे ना झाडावर ते गावठी आहे, म्हणजे एवढे असे भरगच्च दाणे नसतात हे बघा अशा प्रकारे. तर ती देखील आज काढणी आहे. तर आता पप्पा झाडावरती चढलेले आहेत. आता मी जवळजवळची खालची झाडाच्या साईडची आहे ना ती काळी मिरी पटापट काढतो.
वरती जाऊया. तर मंडळी आता इथल्या झाडावरील काळी मिरी काढून झाले, आता वरती जातोय. तर मंडळी आमच्या सुपारीच्या बागेमध्ये ना आंब्याची तर कोकम अशी सुपारीची जी सुपारीची झाडं जी सुपारी ज्या झाडांवरती सुपारी लागत नाही ना त्या झाडांवरती काळी मिरीची वेल सोडलेली आहे आणि कोकम आणि आंबा. तर मित्रांनो काळी मिरी म्हणजे काळी मिरी या झाडाला मित्रांनो तर थोडीशी आग असते, म्हणजे हीट असते, त्यामुळे जास्त आम्ही सुपारीच्या झाडांवरती ते सोडत नाही. तर आता ही मोठी झाडं आहेत ना त्या सर्व झाडांवरती काळी मिरीची सर्व रोपं लावलेली आहेत आणि आता ती आता हळूहळू मोठी होत आहेत. तर आता सर्व बागेमध्ये जी काळी मिरी आहे ती सर्व कलमी आहे, तर हे पन्नोर 1 कुठल्या तरी जातीचे आहे पप्पा बोलले, आणि घरी आहे ती सर्व गावठी आहे. तर आता बागेतली बहुतेक आमची काढून झालेली आहे.
एक तासाभरात काढून होते. आता मी घरी निघतोय थोड्या वेळाने, अजून थोडीशी एका झाडावरती वरती आहे. तर मंडळी आता आमची सुपारीच्या बागेतील मित्रांनो काळी मिरी, काही जण मिरी बोलतात, तर आमच्या आता काळी मिरी काढून झाली झाडावरची. आता आम्ही घरी चाललो आहे. जास्त नाही मिळाली, साधारणतः 4 ते 5 किलो मिळाली असेल असे अंदाजा ओली काळी मिरी. आणि ती सुकवल्याच्या नंतर ती बारीक दीड किंवा 2 किलो होईल. आता मी घरी चाललो आहे. घरी थोडा नाश्ता करणार आणि पुन्हा घराच्या शेजारी जी काळी मिरीची झाडं आहेत तिथे काढायला जाणार. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा.
तर मंडळी
आता घरी नाश्ता वगैरे केला पप्पाने मी, आणि आता आमच्या इकडे घराच्या साईडला थोडीशी जागा आहे, ते तिकडे आलो आहे. ते तुम्हाला माहिती असेल जागा, मी व्हिडिओ बनवला आहे मागच्या वेळी, 2-3 व्हिडिओ झाले असतील त्याच्यावर. तर ह्या जागेमध्ये ना मित्रांनो हे आमची झाडं लावलेत आम्ही. जाम आहे, नारळ आहे, फणस आहे आणि कोकम आहे. हे बघा, हे बघ ती जागा. आणि ह्या दोन झाडांवरती काळी मिरी आहे. हे आंब्याचे झाड आणि ते एक आंब्याचे झाड, दोन झाडांवरती काळी मिरी आहे. आणि ही झाडं लावलेली ते बघा, त्या झाडांवरची काळी मिरी काढायची आहे. मंडळी आता माझ्या पाठीमागे बघताय हे आंब्याचं झाड एकदम म्हणजे रायवळ आहे. आणि झाडाला देखील खूप म्हणजे एकदम माझ्या जन्मापासूनच्या आधीपासूनचं आहे ते झाड. आणि आता या झाडावरील मित्रांनो काळी मिरी काढायची आहे. आणि ही काळी मिरी आहे ना, ह्या काळी मिरीची जात पप्पा बोलले तर पन्नूर गावठी असं काहीतरी आहे जात, आणि इकडे देखील तीच आहे. तर आत्ता जवळजवळ मित्रांनो ह्या झाडावरील आणि ह्या झाडावरील काळी मिरी काढायला ना आम्हाला जवळ 1 ते 1.5 तास लागेल, कारण भरपूर आहे काळी मिरी. तर आता पटापट काढून घेतो आणि मग तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच. थोडीफार मी स्क्रीनशॉट किंवा थोडी व्हिडिओ फास्ट असेल ह्यामध्ये तुम्हाला दिसेल की कशाप्रकारे आम्ही काळी मिरी काढतो ते. आता तिकडे शिडी लावले, तिकडे बघता पप्पा आता येत आहेत घरातून. तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. इकडे बघता आता पप्पा आलेत आणि पप्पांनी मोठी पिशवी घेतली आहे आणि मोठ्या पिशवीला रशी बांधली आहे. जरी वरती काळी मिरी काढायला गेले आणि जर पिशवी भरली ना तर ती रशी खाली सोडणार. पिशवी हो काढतो मी खालचे, ती रशी खाली सोडणार पिशवी. तर मी इथली जवळजवळची काढतो आणि पप्पा तिकडे वरती जातील हळूहळू काढत.
इकडे बघताय एक पिशवी भरले, तर घरी जातो आणि घरी पिशवी ठेवून येतो, दुसरी पिशवी एक घेऊन येतो, तोपर्यंत पप्पा काढतील.
तर मंडळी आज आमचा संपूर्ण दिवस हा काळी मिरीतच जाणार आहे. काळी मिरी काढणे, सोलणे, नंतर त्याला फूड देणे, म्हणजे विकवण्याची प्रक्रिया. आमची हे आम्ही काळी मिरी काढतो ना, तर ही काळी मिरी ना आम्हाला घरच्या घरी असते, म्हणजे घरी वापरतो. आणि जी उरते ना ते नातेवाईक असतात त्यांना देतो. आणि नेहमीची जी वर्षाची गिऱ्हाईकी ठरलेली असते त्यांना ती द्यावीच लागते. तर खूप लोकं अशी विचारतात, व्हिडिओ केली ना की विचारतात, अरे काळी मिरी भेटेल का? तर शक्यतो आम्ही नाही सांगतो, कारण सगळी बहुतेकशी जी काळी मिरी होती ना ती अशी वाटण्यातच जाते सगळीकडे आणि नेहमी जी गिऱ्हाईके असतात त्यांना दिली जाते, तर त्यांनाही नाही बोलू शकत नाही. त्यामुळे भरपूर जण कमेंट करतात की काळी मिरी आम्हाला पण द्या, शक्य होत नाही ते. आले पुन्हा पिशवी घेऊन आले बघा.
तर मंडळी हे बघताय छोटंसं काळी मिरीचं झाड, हे बघा छोटंसं, आणि त्याच्यावरती काळी मिरी तयार झाल्यात. तर हे कलम आहे कोणतं तरी, बूस्टर वगैरे काय ते असं नाव असेल तर व्हिडिओच्या खालती येईल किंवा आपण मी नंतर विचारतो आणि तुम्हाला सांगतो. हे बघा ह्याच्यावरती काळी मिरी तयार झाली काढायला. हे बघा हे झाड ना मित्रांनो, हे जे रोप आहे कुंडीमध्ये लावलं ना तरी होऊन जातं ते. खूप ठिकाणी पाहिले मी अशी लोकं ना कुंड्यांमध्येच अशी हे काळी मिरीची झाडं लावतात आणि जास्त म्हणजे यांचे वेली होत नाही, जागेवरच पसरते.
ही दुसरी ट्रिप घरी जातोय. हे बघा पुन्हा एकदा पिशवी भरले आणि पुन्हा एकदा पिशवी खाली करून परत आणतो. पाणी पण आणायचं आहे घरातून. आणि पप्पा अजून झाडावरती चढलेले आहेत. जवळजवळ आता त्यांना 3 तास होतील आंब्याच्या झाडावरती काळी मिरी काढतायत. 9:30ला सकाळी चढले होते, अजून उतरले नाहीत. आता 12:30 व्हायला होतील. मी काय जवळजवळची काढली, हातात येतील तेवढी काढली, शिडीवरून जेवढी निघाली ना तेवढी काढली काळी मिरी. तर पप्पा अजून काढतायत, थोडीशी बाकी आहे, थोड्या वेळात उतरतील खालती. तर घरी चाललो आहे पिशवी ठेवायला, मी पाणी घेऊन येणार.
मंडळी आता मी घरी जी काळी मिरी आणली ना ती आता आम्ही कशा प्रकारे सोलणार ते तुम्हाला दाखवणार आहे. तर गोंत्यामध्ये टाकतो आणि पायाने मळतो, म्हणजे त्यामुळे अशी पटापट काळी मिरी सोलून होते. तर त्याच्या आधी आम्ही मित्रांनो हाताने सोलायचो, खूप वेळ लागायचा. आता गोंत्यामध्ये टाकतो आणि पायाने मळायची आणि मग ती गोंत्यातनं परत काढायची आणि मग सोडवायची, जी राहील ती हाताने सोडवायची. तसा खूप वेळ म्हणजे कमी होतो आपला, पटकन सोडून होतो. आता बघा अशा प्रकारे सोलतो ते. तर ही काळी मिरी आहे ना त्या गोंत्यामध्ये टाकणार आणि पायाने अशी मळणार. बघा मळल्याच्या नंतर कशी होते बघा काळी मिरी. हे बघा गम्यालामध्ये कशी होते, हो का, अशी होते. आणि मग जे राहील ना दाणे असे राहतात ना, एका एका झाडाला एक एक दोन दोन दाणे राहतात ना, एका एका झाडाला दोन दोन तीन तीन दाणे राहतात ना, ते मग हाताने सोडवायचे. हे बघा अशी सोडण्याची म्हणजे मळण्याची पद्धत आहे. खूप मित्रांनो भारी आहे, ह्याने वेळ वाचतो. आता हीच काळी मिरी जवळ मला सोलायला अर्धा तास गेला असता, ही जवळजवळ 5 मिनिटांमध्ये झाली.
आता गोंत्यातून काळी मिरी काढली, पायाने मळली ना ते इथे गोंत्यातून काढली. हे बघा काळी मिरी अशा प्रकारे होते लगेच मळून. आणि राहिले ना ते तर पुन्हा गोंत्यामध्ये टाकतो आणि जेवढी ह्याची मळून होईल ना आणि जी राहील ना ती हाताने सोलायची. तर एवढी झाली 5 मिनटामध्ये. तर ह्यालाच जवळजवळ मला अर्धा तास जास्त गेला असता सोलायला. अजून ह्या 2 पिशव्या आहेत तर पटकन होईल मळून अर्ध्या तासामध्ये.
मंडळी
ही बघा एवढी आता काळी मिरी आता सोलून झालेली आहे. टब भरत आला आहे. इकडे सोलायची अजून थोडी मळून घेतले, अजून मळायची आहे. हे बघा ही मळून झालेली आहे, थोडं थोडं राहिले दाणे ते काढायचे आहेत आणि मळायचे अजून.
तर मंडळी आता आमची काळी मिरी काढून झाली आहे. इकडे बघताय पप्पा आता झाडावरून उतरलेत, या आंब्याच्या झाडावरती चढले होते.
बघा तिकडे पिशवी आहे, इकडे शिडी आहे. <clears throat> तर मित्रांनो आम्ही सकाळी सुरुवात केली होती. प्रथम बागेमध्ये गेलो सकाळी 8 वाजता, त्यानंतर तासाभरात आलो लगे बागेमधून. नंतर घरी नाश्ता केला, नंतर पुन्हा इथं आलो आणि इथे 9:30 वाजल्यापासून आम्ही सुरुवात केली सकाळी. तर आत्ता वाजलेत मित्रांनो 6 वाजून गेलेले आहेत. तर आज संपूर्ण दिवस मित्रांनो काळी मिरी काढण्यातच गेलेला आहे, तर आणि सोलण्यात देखील गेलेला आहे. तर आता पुढची प्रोसेस तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे दिसणारच आहे, तर व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत बनून राहा. चला आता घरी निघतोय, आता काळोख देखील होईल थोड्या वेळाने, 6:30 वाजायला आलेले आहेत. तर आता घरी निघालो आहे. तर फक्त खांद्यावरती शिडी, त्या शिडी असल्याने मित्रांनो खूप मोठा काम होतं, पटापट काम होतं. झाडाच्या बुंदामध्ये शिडी लावली की पटापट काळी मिरी काढता येतात. आता पुढच्या प्रोसेसमध्ये तुम्ही पहा, आता काळी मिरी झाडावरून काढलेली झाले, काढून झाले आणि सोलून देखील झाले बहुतेकशी. आता ही आणलेली आहे ती रात्री सोलेन आणि मग उद्या सकाळी ती गरम पाण्यातून काढणार काळी मिरी. ती कशी काढणार ती मला व्हिडिओमध्ये पुढे दिसेल, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. कदाचित मित्रांनो ही व्हिडिओ खूप मोठी झाली असेल असं वाटतंय मला. चला तर संध्याकाळी 6:30 वाजलेत.
तर मित्रांनो आजचा दुसरा दिवस आणि मित्रांनो काल आम्ही रात्री संपूर्ण काळी मिरी सर्व सोलून टाकले. आणि मित्रांनो आजच्या दुसऱ्या दिवशी मित्रांनो आता सकाळचे वाजले जवळजवळ 10 आणि आता ऊन देखील पडलेलं आहे. तर आता काळी मिरी आहे ना, जेवढी आम्ही काढले ना काळी मिरी, इकडे बघता ही बघा काळी मिरी. तर आता ही काळी मिरी आहे ना ती आता उन्हामध्ये वाळवायची आहे. तर आता प्रथम ती काळी मिरी आहे ना ही सर्व ही गरम पाण्यामध्ये 5 मिनटं ठेवणार, नंतर काढणार आणि नंतर मग ते उन्हामध्ये वाळवणार. तर अशी सर्व प्रोसेस असणार आहे. त्यामुळे मी काल व्हिडिओ संपवले ना, आज दुसऱ्या दिवशी व्हिडिओ संपवणार आहे. तर आता तुम्ही प्रोसेस बघा पुढे कशा प्रकारे ती काळी मिरी गरम पाण्यामध्ये काढतात ती. त्यानंतर ती गरम पाण्यामधून काढल्यानंतर व्यवस्थित एकदम काळी पडते ती. तर आता आई पुढे तुम्हाला दाखवेल कशी प्रोसेस असते ती. हे बघा इकडे आता काळी मिरी ठेवलेली आहे सोलून आणि इकडे गरम पाणी आहे बघा. हे बघा पाणी आता उकडतंय चांगलं मस्तपैकी चुलीवरती. कडक आहे पाण्याला चांगला. हा बुडबुड गरम पाण्यामध्ये टाकले आता. किती 5 मिनिट ठेवणार नाही?
हम्म.
आणि गरम पाण्यामध्ये टाकलं काय होतं, काळी पडते नाही व्यवस्थित ती.
हम्म. वाफ द्यायला.
वाफ द्यायला, वाफ द्यायच लागते.
हम्म.
बस कर ते दुसऱ्या पाण्यात टाक.
जर आपण वाफ नाही दिली तर व्यवस्थित ती काळी पडत नाही ना, वाफ द्यायच लागते गरम पाण्याची, गरम पाण्यातून काढायची. किती 5 मिनिटं ठेवायची नाही? आता ह्या एका ह्या तपेल्यामध्ये एवढं झालं आहे, तर परत पाणी तापवायचं आहे आणि यातनं एवढी राहिले, ह्या पिशवीमध्ये आहे, ह्याच्या घमेल्यामध्ये आहे.
मंडळी आता सकाळचे वाजले आहेत, जवळजवळ 10 वाजायला आलेले आहेत. आणि इकडे बघताय मी आलो स्लॅबवर आमच्या घराच्या. इकडे सुपारी आहे आणि इकडे काळी मिरी टाकायला इकडे हे बघा साडी अंतरलेली आहे, अशी साडी अंतरलेली आहे. काळी मिरी पटकन घेऊन येतो आणि अशी साडीवरती टाकणार वाळवायला.
इकडे बघताय मंडळी, आता ही 5 मिनटं झाले आहेत गरम पाण्यामध्ये काळी मिरी. आता या चाळणीत हे काढणार सर्व काळी मिरी गाळून. आई काढते काळी मिरी. पाणी पण एकदम लाल झालं ना, वाफा येते. तर आता स्लॅबवरती आणले काळी मिरी, हे बघा पाण्यातून काढून. तर वतायचं का? थांब वततोय मी आता, जमेल तुला? सावकाश नाही. इकडे बघताय आता काळी मिरी आता साडीवरती ओतले. आता आई पसरवते इकडे बघा, हे बघा. आता ही काळी मिरी 8 ते 10 दिवसात वाळणार नाही. आता हिरवा कलर आहे, उन्हात वाळल्यानंतर 7 ते 8 दिवसानंतर ती काळी पडत जाईल.
घट्ट झाली काय?
बघू बनू काय होतं ते. सुकली ना तर मग जागा होत जाईल ती. आता जसं भरी आहे, हे आहे ना ओलसर. कमी कमी
तिकडं बघ, इकडं थोडी हलताय लागेल काहीतरी दुसरं. एका टपामध्ये आणली होती सर्व काळी मिरी गरम पाण्यातून काढून, ती सर्व आता वाळत टाकलेली आहे. अजून एक टप आहे, ते इकडं घालणार आम्ही. तर थोडीशी काहीतरी हांतरायला लागेल बहुतेक, जागा पुरणार नाही. इकडे बघताय पुन्हा एकदा काळी मिरी गरम पाण्यातून काढून आणले, आता पसरवायचे. हे बघा या टपामध्ये आहे, एक पसरवून घे चल.
कोणाला
तर मंडळी आता काळी मिरी उन्हात वाळत ठेवलेली आहे आणि इकडे बघताय हे बघा, ही आता ही काळी मिरी आहे ना
मग साईडने अजून
10 एक दिवसानंतर सुकणार, म्हणजे ती काळी पडणार. ती कशा प्रकारे पडणार ती बघा, हे बघा अशा प्रकारे ही काळी मिरी होणार, कडकडीत एकदम अशा प्रकारे ही काळी मिरी होणार.
जुनी आहे ती वेळ.
ही जुनी आहे, दाखवण्यासाठी तुम्हाला आणले. अशा प्रकारे ही काळी होते एकदम काळी मिरी सुकल्याच्या नंतर 7 ते 8 दिवसात सुकेल नाही. चला तर मग मंडळी हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिला असेल अगदी काळी मिरी झाडावरून काढण्यापासून अगदी सोलण्यापर्यंत अगदी सुकवण्यापर्यंत सर्व तुम्हाला ही प्रोसेस तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही दाखवले. तर मित्रांनो, आणि मित्रांनो काळी मिरी सुकल्याच्या नंतर ती कशी दिसते ती देखील तुम्हाला मी व्हिडिओच्या माध्यमातून सर्व काही दाखवलं आहे. तर मग मित्रांनो माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. I hope मित्रांनो तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल. आणि मित्रांनो हे तर काळी मिरी सुकल्याच्या नंतर मित्रांनो खूप जण असे मेसेज करतात, पण त्यांना खरंच मित्रांनो नाही सांगता येणार, कारण काळी मिरी ना म्हणजे नातेवाईकांना वाटून आणि जी नेहमीची गिऱ्हाईकं ठरलेली असतात ना त्यांना देण्यात येते, पण ती जास्त काळी मिरी काही उरतच नाही. त्यामुळे
शक्यतो काळी मिरी ही बाहेर कोणाला नाही देत. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न होता. आणि मित्रांनो हा, ही काळी मिरी तुम्ही देखील करू शकता. तुमची जी झाडं असतात ना, मोठी मोठी झाडं आहेत, आंब्याची झाडं किंवा काजूच्या झाडांवर देखील सोडता येते. तसेच नारळ पोपळी, सॉरी नारळाच्या झाडावरती नाही जास्त कोण सोडत. पोपळी असतात ना, ज्या पोपळीची झाडं असतात त्या पोपळीच्या झाडांवरती सुपाऱ्या लागत नाही ना, त्या झाडांवरती देखील काळी मिरी सोडता येते. कारण आणि जी लागतात त्या झाडांवरती सोडत नाही, कारण मित्रांनो त्या काळी मिरीच्या झाडाला ना थोडी हीट असते, त्यामुळे जास्त सोडत नाही त्या झाडांवरती. तर मित्रांनो, माझा व्हिडिओ करण्याचा छोटासा प्रयत्न तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ कशी होती आवर्जून कळवा. व्हिडिओबद्दल तुमच्या काय प्रतिक्रिया असतील तर मला कमेंट करून नक्की कळवा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका कोणत्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. Bye bye.